गाव गावापासून तालुका आणि तालुका पासून जिल्ह्या त्यांचा जो विकास जो आपण सांगतो आणि ह्या विकासाचा समन्वय करण्याचं साधन एक वेळ म्हणजे आपली पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यामध्ये सर्व स्थानिक लोकांच्या अडचणी असतील या सोडवण्याचं अस। काम या ठिकाणी ग्राम्ह्याने होत असतो आणि भविष्य काळामध्ये आपल्याला देखील पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल या ठिकाणी आपल्याला आपल्या महायुतीचा झेंडा फडकवला असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सक्षमपणे आपल्या महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी मिळवून घेणं गरजेचं आहे सर्वांनी पदाधिकारी नसून आपण गावामधील जनतेचा एक विश्वास आहोत की आपल्याकडे बघून लोकांना माध्यमात सोडवली जातील आणि त्यानंतर सहभागी होत असतात परंतु आपण ही जी कामं करत असतो तर वेळेस आपण प्रत्येक भागातील लोकांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करत आहे आज या कमी कालावधीमध्ये काल आमची बैठक झाली आणि बैठकीमध्ये ठरलं की आपण मीटिंग घेऊन आपल्या पुढील जे आपले रणनीती असेल किंवा पुढील आपलं बचत कसा असेल याची माहिती आपण संपूर्ण आपल्या रिझर्वेशन विभागातील लोकांच्या आपल्याला द्यायची आहे एक शॉर्ट मीटिंग पण आपण इतके सगळे उभे राहिलात आणि एका हातीला धावून आला त्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो त्याच पद्धतीमध्ये खालापूर तालुक्यामध्ये विकास आमदार साहेबांच्या होत असताना आपल्याला जिल्हा परिषद हा तर नव्याण्णव जिल्हा परिषद त्या ठिकाणी झालेला आहे आधीचा आपल्याला तालुका जिल्हा परिषद आणि आत्ताचा असलेला आस्तरबा जिल्हा परिषद या जिल्हा परिषदेमध्ये त्याच्या आधी आपण सन्मान्य नरेंद्रदा पाटील यांना कालपर्यंत संधी दिली होती आणि नरेंद्रदा पाटील यांच्या माध्यमातून आपण या संघाचा या भागाचा विकास होतो का आपण या ठिकाणी जवळून पाहिलेला आहे त्याच पद्धतीमध्ये आज आम्ही तुम्हाला यांच्या या ठिकाणी विनंती करणार आहे की भविष्य काळामध्ये होणारे मतदान हे आपण त्या दिनांक पाच फेब्रुवारी दोनशे होत असून आपण आपल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार यशवंतई पाटील तसेच बोहिता येराव सन्मान भाई शिंदे धनुष्यबाणामध्ये आपले हे उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढत आहेत आपण धनुष्यबाण हे चिन्ह आपलं पोहोचलं पाहिजे जाणून बुडून त्या ठिकाणी नवीन उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आहे परंतु संघटनेमध्ये काम करत असताना धनुष्यबाण हा आपला उमेदवार असतो आणि धनुष्यबाण हाच आपला उमेदवार हा आपण या ठिकाणी लोकांच्या समोर मांडणं फार गरजेचं आहे आणि आता आपण ज्या नमूद सांभाळून जाऊ त्यावेळेस बॅलेट पेपरची ज्या नमणी घेतील त्या पद्धतीवर तुम्हाला त्या गोष्टी संबंध जातील परंतु आपण सर्वांनी ज्या ठिकाणी धनुष्यबाण हा दाबादारी